नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण अंकगणिताचा अतिशय महत्त्वाचा चॅप्टर म्हणजे शेकडेवारी घेणार आहोत. तर शेकडेवारी म्हणजे काय, त्याच्या कन्सेप्ट आणि कशा पद्धतीनुसार शेकडेवारी हा चॅप्टर आपण सॉल्व्ह करायचा हे आपण आज बघणार आहोत. तर बघा, आपण या अगोदर घेतलेले चॅप्टर अंकगणितामध्ये ज्यामध्ये आपण बघितलं होतं की अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, पदावल्या, सरळ रूप द्या. त्यानंतर आपण लसावी मसावी हा बेसिक चॅप्टर घेतला. त्यानंतर आपण काळकाम वेग म्हणजेच जो आपला वेग वेळ अंतर आहे तो चॅप्टर घेतलेला आहे. त्यानंतर आपण बघा तुमचा लसावी मसावी तो झालाच, त्याचबरोबर आपण सरासरीसुद्धा हा चॅप्टर घेतलेला आहे. तर लक्षात घ्या, अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, पदावल्या, सरळ रूप द्या, त्याच्यानंतर नंबर सिस्टीम, त्यानंतर लसावी मसावी आणि सरासरी, नंतर शेकडेवारी आणि नफा तोटा. हे जे चॅप्टर आहेत ना, हे तुम्हाला प्रत्येक जो पुढचे आपण टॉपिक शिकू त्यामध्ये याचा उपयोग तुम्हाला होणार आहे. आणि सर्वात डिफिकल्ट असणारा म्हणजे भरपूर विद्यार्थी ते प्रश्न डायरेक्ट अक्षरशः सोडून देतात असा डेटा इंटरप्रिटेशन हा चॅप्टर तुम्हाला अंकगणितामध्ये असतो. त्यामध्ये तुम्हाला पर्सेंटेजचा वापर करावा लागतो, सरासरीचा वापर करावा लागतो, नफा तोटाचा वापर करावा लागतो. तर या चॅप्टरवरतीच ते पुढचे चॅप्टर डिपेंड आहेत. तर हे पहिले चॅप्टर आपण कंप्लीट करून घेऊ. आता फक्त यामधले दोन चॅप्टर आले. शेकडेवारी आपला चार ते पाच दिवस चालेल, थोडासा मोठा आहे आणि प्रश्न याचे बरेचसे विचारले जातात, त्यामुळे हा चॅप्टर अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपण नफा तोटा घेऊ, नंतर आपण बाकीचे टॉपिक बघूया. ठीक आहे. तर शेकडेवारी म्हणजे काय, नावामध्ये दिसते, आधीपासून आपण लहानपणापासून ऐकत आलो शेकडा शेकडा. शेकडा म्हणजे काय रे, शंभर. म्हणजे शेकडेवारी हा चॅप्टर जो आहे हा सर्व डिपेंड आहे कशावरती, शंभरवरती. हा सगळा खेळ कशाचा आहे, शंभरचा. मग लक्षात घ्या, उदाहरणामध्ये तुम्हाला शेकडा दहा किंवा दहा टक्के असं दिलेलं आहे किंवा दहाच्या पुढे टक्के लिहिलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर टक्केवारी आहे. शेकडा दहा लिहिलेलं असेल, दहा टक्के असेल किंवा दहा असं टक्के चिन्हामध्ये लिहिलेलं असेल तर याचा अर्थ काय, ही सर्व शेकडेवारी आहे. मग शेकडा दहा म्हणजेच काय, जेव्हा आपण शेकडा दहा लिहिलेला आहे म्हणजे त्याच्या छेदामध्ये किती आहेत, शंभर आहेत. दहा टक्के म्हणजे आहे म्हणजेच त्याच्या छेदामध्ये किती आहेत, शंभर. आणि परत दहा टक्के पण आहे म्हणजे त्याच्या छेदामध्ये किती आहेत, शंभर. म्हणजे लक्षात घ्या, जिथे पण तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह दिलं दिसलं किंवा टक्के लिहिलेलं दिसलं कितलं किंवा शेकडा लिहिलेलं दिसलं म्हणजे त्याच्यामध्ये काय असतात, छेदामध्ये शंभर असतात. समजा तुम्हाला म्हटलं पाच टक्के तर याचा अर्थ काय आहे, पाच छेद शंभर. ठीक आहे. तुम्हाला म्हटलं पंधरा टक्के तर याचा अर्थ काय आहे, पंधरा छेद शंभर, पंधरा छेद शंभर. तुम्हाला म्हटलं सतरा टक्के तर याचा अर्थ काय आहे रे, सतरा छेद शंभर. तुम्हाला म्हटलं शेकडा पंधरा किंवा शेकडा बारा शेकडा बारा किती, तर हे तुम्ही लिहायचं बारा छेद शंभर. मग याला संक्षिप्त रूप देऊन आपण उत्तर काढता येईल. म्हणजे शेकडा या अर्थाचा अर्थ समजला, जिथे तुम्हाला शेकडा चिन्ह किंवा टक्केवारीचं चिन्ह दिसेल त्याच्या छेदामध्ये शंभर असतात, एवढं लक्षात घ्यायचं आहे. आता टक्केवारी कशी काढतात, आपण लहानपणापासून तेच काम करत आलो की पहिलीमध्ये मला पन्नास टक्के पडले होते. आता तर टक्केवारी देत नाहीत, आता रँकिंग आहे, म्हणजे ए बी सी असं गुणांकन केलं जाते. पण पहिले काय होतं की दहावीमध्ये तुला किती Percentage मिळाले, बारावीमध्ये तुला किती Percentage मिळाले, मला पॉईंट पाचनं याच्यापेक्षा कमी आहेत, त्याला पॉईंट पाचनं याच्यापेक्षा जास्त आहेत. ठीक आहे, लाईट गेलेली आहे, थोडा दिसायला इश्यू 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 येऊ शकतो, नो प्रॉब्लेम. व्यवस्थित दिसत आहे का सर्वांना? चलो ठीक आहे, दिसत आहे. सकाळपासून हेच चालू आहे, लाईट जाणं येणं चालू आहे. ठीक आहे, <clears throat> तर मी काय आपण कुठं होतं की शेकडेवारीवरती. तर शेकडेवारी कशी काढायची, तर बघा आमच्या वर्गामध्ये एक गणा होता. तर गणा काय होता, गणा काठावर पास होत जाय. तर गणाला गणितात शंभरपैकी पस्तीस गुण भेटत जात. ठीक आहे, विज्ञानात शंभरपैकी चाळीस गुण भेटत जात, शंभरपैकी चाळीस गुण भेटत जात. आणि इंग्रजीमध्ये गणाला शंभरपैकी पन्नास गुण भेटत जात. ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्या की गणाला या तीन विषयामध्ये गणितामध्ये शंभरपैकी पस्तीस गुण भेटले, विज्ञानामध्ये शंभरपैकी चाळीस गुण भेटले आणि इंग्रजीमध्ये किती भेटले, शंभरपैकी पन्नास गुण भेटले. मग गणाची आपल्याला टक्केवारी काढायची आहे. तर एकूण जो पेपर होते तीन पेपर, जर आपण या तीन पेपरचा विचार केला तर किती आहेत, शंभर शंभर शंभर, म्हणजे एकूण किती गुणांची परीक्षा होती रे, तीनशे. तर तीनशेपैकी आले किती भेटले, पन्नास अधिक चाळीस किती झाले नव्वद, नव्वद अधिक तीस किती झाले एकशे वीस आणि एकशे पंचवीस. तर तीनशेपैकी याला एकशे पंचवीस गुण भेटले, तर त्याला किती टक्के गुण भेटले, म्हणजेच त्याला मिळालेले गुण आपण वरती लिहित होतो, मिळालेले गुण भागेला एकूण गुण, एकूण गुण. आणि आताच तुम्हाला सांगितलं जिथं पण टक्केवारी काढायची आहे तिथं काय करायचं, गुणेला शंभर काढायचं. आणि जिथं टक्केवारी नाही आहे, टक्केवारीचं ऑलरेडी चिन्ह दिलेलं आहे, तिथं काय करायचं, भागेला शंभर करायचं. ठीक आहे, टक्केवारी काढायची असेल तर गुणेला शंभर आणि टक्केवारीचं चिन्ह दिलेलं आहे किंवा शेकडा दिलेला आहे तर भागेला शंभर. मग मिळालेले गुण गणाला किती भेटले रे, एकशे पंचवीस भेटले. आणि कितीपैकी रे, तीनशेपैकी. आणि गुणेला शंभर केलं की त्याला टक्केवारी भेटेल. हा झिरो या झिरोसोबत कटला, हा झिरो या झिरोसोबत कटला, तीन चौक बारा, तीनने एकशे पंचवीसला भागावं लागेल, तीनने बाराला भागलं, तीन चौक बारा, पाच राहिला, तीनने पाचला जर भागलं तर एकाचा भाग गेला. ठीक आहे, तीनामधून पाच, पाचामधून तीन गेले दोन राहिले, पॉईंट दिला की झाले वीस झाले, तीन सक अठरा, परत दोन बाकी राहिले, परत तेच तीन सक अठरा म्हणजे एक्केचाळीस पॉईंट सहासष्ट टक्के एवढे गणाला भेटले. एक्केचाळीस पॉईंट सहासष्ट टक्के एवढे गणाला भेटले. म्हणजे टक्केवारी कशी काढायची की एकूण गुण छेदामध्ये आणि मिळालेले गुण वरती आणि गुणेला शंभर केलं तर तुम्ही टक्केवारी काढू शकता. असंच एक उदाहरण तुम्ही बघा, गणाच घेऊ आपण. गणाला एका परीक्षेमध्ये चाळीस गुण भेटले गणितामध्ये, त्याच्यानंतर विज्ञानमध्ये पन्नास गुण भेटले आणि इंग्रजीमध्ये याला सत्तर गुण भेटले. तर याला या तीन विषयामध्ये एकूण किती टक्के गुण मिळाले असं जर तुम्हाला विचारलं तर त्याचा उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. काय म्हटलं मी, गणाला गणितामध्ये शंभरपैकी चाळीस, विज्ञानामध्ये शंभरपैकी पन्नास आणि इंग्रजीमध्ये शंभरपैकी सत्तर गुण मिळाले तर गणिताला या तीन विषयामध्ये किती टक्के गुण मिळाले किंवा शेकडा गुण किती मिळाले हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढे आपण बघूया टक्केवारीचं अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं आणि अपूर्णांकाचं टक्केवारीमध्ये रूपांतर कसं करायचं. इजी आहे, मी तुम्हाला आताच सांगितलं की टक्केवारीचं चिन्ह असेल किंवा शेकडा पुढे लिहिलेलं असेल तर छेदामध्ये शंभर करावं लागतील आणि टक्केवारी जर काढायची असेल तर काय करावं लागेल, गुणेला शंभर करावं लागेल. ठीक आहे, एवढं डोक्यामध्ये फिक्स करून टाका. ठीक आहे, समजा आता पहिले टक्के शेकडेवारीचे अपूर्णांकात रूपांतर करू आपण. शेकडेवारीचे अपूर्णांकात रूपांतर करणे, ठीक आहे, आणि याचा उलटं पण याच्यामध्ये जाऊ आपण, उलटं जाऊ, अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर करणे, शेकडेवारीत रूपांतर करणे. पहिलं बघा, पहिलं उदाहरण मी घेतो. समजा पंचवीस टक्के आहेत, ठीक आहे, बरोबर, टक्केवारीमध्ये आहे, तर याला मला अपूर्णांकात करायचं आहे. पंचवीस टक्के टक्केवारीचं चिन्ह आलं म्हणजे छेदामध्ये शंभर आहेत. ओके, पंचवीस छेद शंभर झालं. याला संक्षिप्त रूप जाईल, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजे याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर किती आलं, एक छेद चार. हे झालं साध्या अपूर्णांकामध्ये. दशांश अपूर्णांकामध्ये पण रूपांतर येईल. चारने एकला भागावं लागेल, भाग जाईल का, नाही जाणार, बरोबर आहे, ते पण आपण देऊ शकतो. चारने एकला भागलं तर भाग जाणार नाही, शून्यचा भाग दिला, पॉईंट दिला, दहा झाले. चारने जर दहाला भागलं तर चार दुनी आठ, नंतर किती बाकी राहिलेले दोन, वीस झाले, चार पंचे वीस, म्हणजे याचं दशांश अपूर्णांकामध्ये उत्तर किती आलं, शून्य पॉईंट पंचवीस आणि अपूर्णांकामध्ये किती आलं, एक छेद चार. ठीक आहे, हे झालं आपलं टक्केवारीचं यामध्ये रूपांतर. आता मी याला उलटं जर केलं, ठीक आहे, आणि लिहूया इथं किंवा नाही, आणि अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर. आता याला जर मला अपूर्णांक दिलेला आहे एक छेद चार, याला शेकडेवारीत रूपांतर करायचं आहे तर काय करणार, सरळ सरळ एक छेद चारला शंभरने गुणणार, एक छेद चारला शंभरने गुणणार, कारण कोणत्याही संख्ये जर शेकडेवारीत रूपांतर करायचं आहे तर शंभरने गुणायचं आहे. डोक्यामध्ये एकदम डायरेक्ट फिक्स करून टाका. आणि टक्केवारीचं चिन्ह दिलेलं आहे किंवा शेकडा हा नंबर, शेकडा हा अक्षर लिहिलेला आहे, शब्द लिहिलेला आहे तेव्हा भागेला शंभर, एवढं लक्षात ठेवा. मग एक छेद चार गुणिला शंभर, चारने शंभरला भाग जातो, पंचवीसचा भाग जातो, पंचवीस गुणिला एक म्हणजे एक झाले पंचवीस टक्के. जेव्हा आपण शंभरने गुणतो तेव्हा टक्केवारीचं चिन्ह येते, शंभरने भागतो तेव्हा टक्केवारीचं चिन्ह निघून जाते. कारण हे टक टक्केवारी चिन्ह काढलं म्हणजे म्हणून भागेला शंभर आले, आणि टक्केवारी आपल्याला घ्यायची आहे म्हणून टक्केवारीचं चिन्ह येईल. किंवा आपण याला लिहू शकतो शेकडा शंभर, काय लिहू शकतो, शेकडा शंभर, ठीक आहे, सॉरी शेकडा पंचवीस, शेकडा पंचवीस. लक्षात आलं. दुसरा प्रश्न, समजा तुम्हाला म्हटलं की पन्नास टक्के चे अपूर्णांकामध्ये रूपांतर करा, तर पन्नास टक्के म्हणजे काय, पन्नास छेद शंभर, पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, म्हणजे उत्तर किती आलं रे, एक छेद दोन, बरोबर आहे. आता एक छेद दोन आहे, दोनने जर एकला भागलं तर भाग जात नाही, शून्याचा भाग दिला, पॉईंट दिला, बे पंच दहा, म्हणजे दशांश अपूर्णांकामध्ये उत्तर किती येईल, शून्य पॉईंट पाच, किंवा या अपूर्णांकामध्ये रूपांतर किती येईल, एक छेद दोन. म्हणजे या पन्नास टक्केचं आपण साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं तर एक छेद दोन आलं, आणि दशांश अपूर्णांकामध्ये केलं तर शून्य पॉईंट पाच आलं. तर आता उलटं करायचं, अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर करायचं जर म्हटलं तर काय करणार, एक छेद दोनला शंभरने गुणणार, तर दोनने जर शंभरला भागलं तर पन्नासचा भाग जातो, आणि पन्नास गुणिला एक किती भेटतात आपल्याला, पन्नास टक्के. ठीक आहे. किंवा आता शून्य पॉईंट पाचचे आपल्याला जर शेकडेवारीत रूपांतर करायचे आहे, परत शून्य पॉईंट पाच गुणिला शंभर करा, पाच जर काढून टाकला तर पुढे दोन शून्य येतील, बरोबर आहे ना, कारण दशांश अपूर्णांकाचा गुणाकार पॉईंट काढून आपण गुणाकार करून घेतो, म्हणजे इथं पॉईंट काढल्यामुळे इथं आले पाच, आणि पाच गुणिला शंभर किती झाले पाचशे. इथं दशांश चिन्ह एका स्थलांतर आहे, म्हणजे इथं एका स्थलांतर येईल, म्हणजे पन्नास पॉईंट शून्य म्हणजे उत्तर किती येईल, पन्नास टक्के. ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीनुसार दशांश अपूर्णांकाचं पूर्ण रूपांतर करू शकतो आणि साध्या अपूर्णांकाचं सुद्धा करू शकतो. तिसरं उदाहरण समजा आपल्याला म्हटलं की सदोतीस पॉईंट पाच टक्के याचे साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर करा, करता येईल, काय येईल, सदोतीस पॉईंट पाच छेदामध्ये शंभर. ठीक आहे. आता ऑलरेडी याच्यामध्ये पॉईंट आहे, बरोबर आहे, हा पॉईंट आहे म्हणजे इथे एकावरती दोन शून्य आहे, तर दशांश चिन्ह आपण याचे इकडे सरकू शकतो, तर आपण याला शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर असं लिहितो, बरोबर आहे, शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर, कारण एकावरती दोन शून्य आहेत म्हणजे आपण जिथं पण पॉईंट आहे तिथून दोन स्थळं पुढे, किंवा जिथं पॉईंट नसेल तिथून उजवीकडून डावीकडे दोन स्थळं पुढे. दशांश अपूर्णांकामध्ये ऑलरेडी बघितलं, म्हणजेच एकावरती दोन शून्य आहेत म्हणजे जिथं पॉईंट आहे तिथून दोन गरज इकडे सरकावं लागेल, म्हणजे हे आपण इथं पॉईंट होता इथून पासून पहिलं दुसरं घर इथं आलो, म्हणजे याचं उत्तर किती आलं, शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर.
चौथा ऑप्शन समजा आपण म्हटलं की चार पॉईंट दोन टक्के याचं उत्तर अपूर्णांकामध्ये करा, तर चार पॉईंट दोन वरती जसं तसं खाले शंभर. ठीक आहे, परत एकावरती दोन शून्य म्हणजे दशांश चिन्ह जिथं आहे तिथून दोन घरं मागे यावं लागेल, म्हणजेच काय लिहिता येईल आपल्याला शून्य पॉईंट शून्य बेचाळीस, बरोबर आहे, कारण इथून पासून हे पहिलं घर आलं, इथं पॉईंट होता, बरोबर आहे, इथून पासून दोन घरं म्हणजे पहिलं घर दुसरं घर. ठीक आहे, म्हणजे उत्तर किती आलं आपलं शून्य पॉईंट शून्य बेचाळीस. ठीक आहे, लक्षात येऊ राहिलं का? लक्षात येत आहे? ठीक आहे, ज्यांना समजत नसेल परत एकदा लक्ष द्या. पाचवं उदाहरण समजा मी म्हटलं पाच पॉईंट सत्तावीस टक्के याला मला साध्या अपूर्णांकामध्ये करायचं आहे, तर हा पाच पॉईंट सात जसाच्या तसा राहील, छेदामध्ये किती येतील रे शंभर. ठीक आहे, आता इकडे मला हा दशांश चिन्ह इकडे सरकावं लागेल, कारण इथं एकावरती दोन शून्य आहेत, मग जिथं पण पॉईंट आहे तिथून पासून दोन घरं पुढे जावं लागेल. म्हणजे बघा हा पाच पॉईंट सात इथं लिहिला समजा, इथं पॉईंट आहे इथून पासून दोन घरं इकडे आहे उजवीकडून डावीकडे, तर इथून पॉईंट काढून टाकला. ठीक आहे, इथं एक पहिलं घर, इथं एक दुसरं घर, म्हणजेच उत्तर किती आलं शून्य पॉईंट शून्य पाच सात. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण हे करू शकतो. आणि याचं उलटं जर जायचं आहे, ठीक आहे, याचं उलटं जर जायचं आहे, सोबत सोबत लिहित चला, प्रॅक्टिस करत चला. ठीक आहे, गणिताच्या काही नोट्स भेटणार नाही. ठीक आहे, दुसरं तिसरं उदाहरण समजा शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर याला आपल्याला शेकडेवारीत कन्वर्ट करायचं आहे, तर सरळ सरळ शंभरने गुणा, म्हणजे पॉईंट काढून टाकल्यामुळे इथं तीनशे पंच्याहत्तर त्याच्यावरती दोन शून्य, तीनशे पंच्याहत्तर त्याच्यावरती दोन शून्य, इथं दशांश चिन्ह तीन स्थलांतर आहे, म्हणजे इथं पण तीन स्थलांतर द्यायला लागेल, म्हणजे याचं उत्तर किती येईल सदोतीस पॉईंट पाच टक्के आलं, हेच आलं. ठीक आहे, असं करू शकतो आपण. ठीक आहे, म्हणजे एवढं सोपं आहे. हिचं किती होतं शून्य पॉईंट शून्य बेचाळीस, याला दशांश पूर्णांकामध्ये नाही तर शेकडेवारीमध्ये रूपांतर करा, तर गुणेला काय करावं लागेल शंभर करावं लागेल. तर हा पॉईंट काढल्यामुळे इथे किती भेटतात बेचाळीस, आणि बेचाळीस गुणेला जर शंभर केलं तर चार हजार दोनशे येतात. इथं दशांश चिन्ह तीन स्थलांतर आहे, म्हणजे इथं पण तीन स्थलांतर द्यावं लागेल, म्हणजे हे चार पॉईंट दोन शून्य शून्य येऊ राहिले, तर हे दोन शून्य लिहिण्याची गरज नाही, म्हणजे हे किती येतील चार पॉईंट दोन टक्के. अशा पद्धतीनुसार आपण हे करू शकतो आणि हे करता येते, एकदम सोपी पद्धत आहे, व्यवस्थित क्लिअर करायचं आहे. आता याचे एक्झाम्पल आपण घेणार आहोत, याच बेसवरती पूर्ण सगळं चालेल. शाब्दिक उदाहरणं जे असतील ते सुद्धा तुम्हाला जर शेकडेवारीचे कन्सेप्ट क्लिअर असेल तर क्लिअर करता येईल. फक्त शाब्दिक उदाहरणामध्ये कुठल्या पद्धतीनुसार कोणती टीक ला ट्रिक्स जी आहे ती लावायची आहे ते आपण बघूया. तर पहिलं एक्झाम्पल एकदम बेसिक पद्धतीनुसार पहिलं बघूया आपण. पहिलं एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती, इझिली एक्झाम्पल आहे. आता काही काही लेक्चरमध्ये भरपूर शिक्षकांनी टक्केवारी जी आहे ते पाठ करून ठेवायची सांगितली आहे. काही काही पर्सेंटेजचे जे आहे हे टक्केवारी जर पाठ करून ठेवली तर त्याचं तुम्हाला डायरेक्ट उत्तर काढता येते. ठीक आहे, आता किती किती पाठ करसाल तर काही पाठ करण्याची गरज नाही, एवढं कठीण नाही आहे. तर पहिलं बघा, पहिलं एक्झाम्पल आहे बाराशेचे पंधरा टक्के बरोबर उत्तर किती? एकदम इझी प्रश्न, पोलीस भरतीला असे प्रश्न येतात कधी कधी. चे च्या ची आपल्याला माहीत आहे, गणिताच्या इतिहासामध्ये, भविष्यामध्ये आणि भूतकाळामध्ये चे च्या ची, चे च्या ची म्हणजेच गणितामध्ये काय असते रे? गुणाकाराचं चिन्ह. गणिताचा इतिहास असेल, भविष्यकाळ असेल किंवा भूतकाळ असेल, तिथं जिथं तुम्हाला चे च्या ती ची, चे च्या ची हे दिसलं म्हणजे ते काय असते? गुणाकाराचं चिन्ह असते, म्हणजेच तो गुणाकार असतो. म्हणजे इथं बाराशेचे पंधरा टक्के, तर बाराशे आहेत म्हणजेच बाराशे, चे म्हणजे गुणाकार चिन्ह, पंधरा टक्के म्हणजेच पंधरा भागेला शंभर. हा झिरो ह्या झिरोसोबत कट्टे कारण गुणाकार आहे, हा झिरो या झिरोसोबत कट्टे कारण गुणाकार आहे. मग पंधरा गुणेला बारा झालं, तर पंधरा गुणेला बारा जर केलं तर पंधरा दोन्ही तीसशे शून्य, हातचे आले तीन, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि तीन अठरा म्हणजे किती येतात रे? एकशे ऐंशी. तर बाराशेचे पंधरा टक्के किती आले? एकशे ऐंशी. दुसरं एक्झाम्पल, दुसरं एक्झाम्पल आहे आठशे पंचवीसचे चार टक्के, आठशे पंचवीसचे चार टक्के बरोबर किती? तर करा आठशे पंचवीस चे म्हणजे गुणाकारात चिन्ह, चार टक्के म्हणजे चार भागेला शंभर. ठीक आहे, आता बघा चार आणि शंभरला पाचने भाग जातो किंवा शंभर आणि आठशे पंचवीसला पाचने भाग जातो, देऊन टाकू. चार आणि शंभरला पाचने नाही तर याला चारने भाग जाईल. तर बघू काय करताय, चारने भागलं तर चार एक चार, आणि चारने जर शंभरला भागलं तर पंचवीसचा भाग गेला, तर पंचवीसने याला भाग जातो का बघू. ठीक आहे, पहिले पाच पाचने देऊ, पाच पाच पंचवीस, पाच एक पाच, तीन बाकी राहिले की झाले बत्तीस, पाच सक तीस, दोन बाकी राहिले पाच पाच पंचवीस. परत पाचने याला भागलं तर पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा म्हणजे उत्तर किती आलं रे? तेहतीस, कारण तेहतीस गुणिला एक उत्तर किती येईल? तेहतीस. तर आठशे पंचवीसचे चार टक्के बरोबर उत्तर किती आलं? तेहतीस. ठीक आहे, तर तीसचे बारा टक्के, हे तुम्ही साधे प्रश्न आहेत एकदम पानसट, तुम्ही सोडवा, प्रॅक्टिस करा. तीसचे बारा टक्के बरोबर किती? चौथा प्रश्न, दीडशेचे अकरा टक्के बरोबर किती? पाचवा प्रश्न, अठराचे अठरा टक्के बरोबर किती? ठीक आहे, सहावा प्रश्न, पंधराशे वीसचे बारा टक्के बरोबर किती? हे चार प्रश्न तुम्ही सोडवा. अठराचे अठरा टक्के कसं येईल? अठरा चे म्हणजे गुणाकारात चिन्ह, अठरा टक्के म्हणजे अठरा भागेला शंभर. ठीक आहे, सरळ सरळ अठरा गुणिला अठरा करायचं, अठराचा वर्ग आणि भागेला शंभर म्हणजेच तीन पॉईंट चोवीस उत्तर येईल त्याचं. तुम्ही करून बघाल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, सहावा प्रश्न दशांश अपूर्णांकाचा आहे. नऊशे सत्तरचे तीन पॉईंट सात टक्के बरोबर उत्तर किती? इझी आहे, दशांश चिन्ह आलं म्हणजे घाबरायची गरज नाही. तर नऊशे सत्तर चे म्हणजे गुणाकारात चिन्ह, तीन पॉईंट सात हे वरती जसं तसं राहील, टक्केवारी म्हणजे भागेला शंभर, एवढं झालं. ठीक आहे, बघा हा झिरो या झिरोसोबत कटतो. आता पुढे काही होते का बघा, दहा आणि याला भाग जात नाही. आता याला मी दहाने जर याला जर भागलं तर मला हा पॉईंट जो आहे एक घर इकडे जाईल, कारण एकावरती एक शून्य, म्हणजे हे काय होईल रे सत्त्याण्णव गुणेला शून्य पॉईंट सदोतीस. इथपर्यंत समजलं? हा गुणाकार करायचा आहे फक्त. सत्त्याण्णव गुणेला शून्य पॉईंट सदोतीस, तर सत्त्याण्णव गुणेला फक्त सदोतीसने गुणा, साती साती एकोणपन्नासशे नऊ, हातचे आले चार, नऊ साती त्रेसष्ट आणि चार सदुसष्ट, हा शून्य दिला, तीन साती एकवीसशे एक, हातचे आले दोन, तीन नऊ सत्तावीस, सत्तावीस आणि दोन एकोणतीस, नवाशे नऊ, सात आणि एक आठ, नऊ सहा पंधराशे पाच, हातचा आला एक, हे किती आलं तीन हजार पाचशे एकोणनव्वद, तीन हजार पाचशे एकोणनव्वद. आणि इथे दशांश चिन्ह दोन स्थलांतर होतं, म्हणजे इथं दशांश चिन्ह दोन स्थलांतर येईल, म्हणजे उत्तर किती येईल पस्तीस पॉईंट एकोणनव्वद. तर आपलं उत्तर काय आहे बरोबर आहे. ठीक आहे, तर हे उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, कारण जे प्रश्नामध्ये नऊशे साठ होते मी नऊशे सत्तर घेतले तर काही फरक पडत नाही, कारण हे आपलं प्रॅक्टिसवाला आहे. नऊशे सत्तरचे तीन पॉईंट सात टक्के बरोबर आपलं उत्तर आलं पस्तीस पॉईंट एकोणनव्वद. ठीक आहे, तर आपण दशांश अपूर्णांकाचा गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी सगळं क्लिअर केलेलं आहे. जर तुम्हाला मी पहिलं सांगितलं होतं की दशांश अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, अपूर्णांक याचं सर्व जे घेतलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे, त्यानंतर पुढे यायचं आहे. जर तुमचं ते क्लिअर नसेल तर तुम्ही आता इथं अटकणार आहात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, सात नंबरचा प्रश्न आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशीचे बासष्ट पॉईंट पाच टक्के बरोबर किती? दोनशे अठ्ठ्याऐंशीचे बासष्ट पॉईंट पाच टक्के बरोबर किती करता येईल तुम्हाला? दोनशे अठ्ठ्याऐंशीचे म्हणजे गुणाकारात चिन्ह बासष्ट पॉईंट पाच छेदामध्ये किती येतील रे शंभर येतील, बरोबर आहे. आता सॉल्व जर करायचं म्हटलं तर याला पाचने आणि याला पाचने भाग जातो, किंवा याला चारने आणि याला चारने भाग जातो, काही करा. चार सात किती होतात अठ्ठावीस, चार दोन्ही आठ, याला जर भागलं तर पंचवीसचा भाग गेला. आता पंचवीस आणि सहाशे पंचवीसला पंचवीसने भाग जातो तर पंचवीसचा वर्ग किती रे सहाशे पंचवीस, म्हणजे याचं उत्तर आलं पंचवीस. इथं दशांश चिन्ह एका स्थलांतर म्हणजे दोन पॉईंट पाच गुणिला बहात्तर करायचं आहे फक्त, म्हणजे पंचवीस गुणिला बहात्तर, पंचवीस दोन्ही पन्नासशे पाच, हातचा आला शून्य, बरोबर आहे, सॉरी पन्नासशे शून्य, हातचे आले पाच, पंचवीस सात किती होतात एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर आणि सात एकशे ब्याऐंशी. ठीक आहे, आणि दशांश चिन्ह एका स्थलांतर म्हणजे एकशे ब्याऐंशी पॉईंट शून्य, म्हणजेच उत्तर किती आलं रे एकशे ब्याऐंशी. ठीक आहे, इझिली उत्तर तुम्ही काढू शकत आहात. बरोबर आहे का माझं उत्तर? दोनशे अठ्ठ्याऐंशीचे बासष्ट पॉईंट पाच, काय चुकलं? पंचवीस दुनी पन्नासशे शून्य, बरोबर आहे. हातचे आले पाच, पंचवीस सक दीडशे, पंचवीस साती एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर अधिक पाच एकशे ऐंशी होतात, मी एकशे ब्याऐंशी केले. ठीक आहे, एकशे ऐंशी पॉईंट शून्य म्हणजे उत्तर किती येईल रे? एकशे ऐंशी. ठीक आहे, तर कॅल्क्युलेशन करताना कधी कधी गडबड पण होऊ शकते, एवढं काही विषय नाही, पण तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन करत चला. जशी जशी प्रॅक्टिस करसाल तसं तसं तुमची ॲक्युरेसी वाढत चालेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पंचवीसचे दोन पॉईंट पाच टक्के बरोबर किती, कसं सोडवसाल? आठवा नंबर, पंचवीसचे दोन पॉईंट पाच टक्के बरोबर किती, कसं सोडवसाल? इझी आहे. पंचवीसचे म्हणजे गुणाकारात चिन्ह, परत दोन पॉईंट पाच टक्के म्हणजे भागेला शंभर. इझी आहे. आता पंचवीस गुणिला पंचवीस करून टाका, किती होतात? सहाशे पंचवीस. हे दशांश चिन्ह इथं आहे, इथं एका स्थलांतर येईल, भागेला काय होतील? शंभर. बरोबर आहे. आता एकावरती दोन शून्य, दशांश चिन्ह इथं आहे म्हणजे आणखी दोन घरं पुढे जाईल, म्हणजे याचे उत्तर भेटेल शून्य पॉईंट सहाशे पंचवीस. ठीक आहे, इझिली काढू शकतो, कारण गुणाकारामध्ये अंश अंशाचा गुणाकार करतात, तर पंचवीस गुणिला पंचवीस केलं सहाशे पंचवीस आले. इथं दशांश चिन्ह एका स्थलांतर होतं म्हणून इथं पण एका स्थलांतर द्यावं लागेल. हा शंभर याच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे एक आहे, म्हणजे एक गुणिला शंभर शंभर करता येतील, शंभर आले. आता सहाशे पंचवीस भागेला शंभर, दोन घरं अजून पुढे करता येईल इथून, म्हणजे शून्य पॉईंट सहाशे पंचवीस उत्तर काढता येईल. तुम्ही इथं पंचवीसने शंभरला भागलं असतं, चारचा भाग दिला असता, चारने परत दोन पॉईंट पंचवीसला भागलं, तुम्हाला उत्तर हेच भेटलं असतं, पण त्याला वेळ लागला असता. हे सोप्या पद्धतीनुसार आपण करून घेतलं. काही एक्झाम्पल तुम्ही सोडून पाहता का? ते तुम्ही घरी करसाल पण, हं, घरी म्हणजे होमवर्कसाठी आहे ते एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करून पहा. ठीक आहे, नवं एक्झाम्पल, समजा सतराचे सतरा टक्के बरोबर उत्तर किती हे तुम्ही सोडवायचं आहे. दहावं एक्झाम्पल, बाराशेचे तीन पॉईंट पाच टक्के बरोबर किती हे तुम्ही सोडवा. अकरा नंबरचं एक हजाराचे चार पॉईंट पाच टक्के बरोबर किती हे तुम्ही सोडवा. हे तीन प्रश्न तुम्ही सोडवा आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत. ठीक आहे, सर्वांना दिसू राहिलं, काही प्रॉब्लेम नाही आहे, लाईट आलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न बघूया. चोवीसशे पैकी एकशे चौवेचाळीस म्हणजे किती टक्के?
चोवीसशे पैकी एकशे चौवेचाळीस म्हणजे किती टक्के? चोवीसशे पैकी किती गुण भेटले? एकशे चौवेचाळीस. गुणानुसार दहा किंवा साधा आहे. चोवीसशे खाली येतील आणि त्याच्यापैकी किती रे? एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, म्हणजे हे किती टक्के पाहिजे, किती टक्के. ठीक आहे, असा प्रश्न आहे. आता तुम्हाला काय विचारलं? टक्केवारी काढायची आहे. टक्केवारी यामध्ये दिसून राहिली का? शेकडा चिन्ह, शेकडा लिहिलेला आहे किंवा टक्केवारीचं चिन्ह दिसून नाही राहिलं. म्हणजे चोवीसशे पैकी एकशे चौवेचाळीस जे आहे, चोवीसशे खाली येतील त्याच्यापैकी एकशे चौवेचाळीस, याची टक्केवारी काढायची आहे. म्हणजेच गुन्हेला काय करायचं आहे? शंभर. हा दोन शून्य या दोन शून्यसोबत कटला. चोवीस सक किती होतात? एकशे चौवेचाळीस. म्हणजे चोवीसशे पैकी एकशे चौवेचाळीस म्हणजे किती होतात? सहा टक्के. किती होतात? सहा टक्के. ठीक आहे, इझिली आहे. पुढचा प्रश्न, दोन पॉईंट पाच किलोग्रॅमपैकी दोन पॉईंट पाच किलोग्रॅमपैकी पन्नास ग्रॅम म्हणजे शेकडा किती? पन्नास ग्रॅम म्हणजे शेकडा किती? आता शेकडा किती म्हणजेच परत काय करायची सांगितली? टक्केवारी काढायची सांगितली. ठीक आहे, आता याच्यापैकी हे आहेत म्हणजे पन्नास वरती आले, पण इथं लक्षात घ्या हे काय आहे तर एक ग्रॅम आहेत आणि हे काय आहेत किलोग्रॅम. म्हणजे या किलोग्रॅमचं रूपांतर आपल्याला काय करावं लागेल? ग्रॅममध्ये करावं लागेल. तर एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, तर अडीच किलो म्हणजे किती रे? पंचवीसशे ग्रॅम. सरळ सरळ आहे, म्हणजे हे पंचवीसशे खाली आले. समजून आलं? अडीच किलो, अडीच किलो म्हणजे अडीच हजार ग्रॅम होतील ना. एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, दोन किलो म्हणजे दोन हजार ग्रॅम, पॉईंट पाच म्हणजे पाचशे ग्रॅम, म्हणजे दोन हजार पाचशे ग्रॅम. याची टक्केवारी काढायची आहे म्हणजे गुन्हेला शंभर. हा दोन शून्य या दोन शून्यसोबत कटले, पंचवीसने पन्नासला भागलं, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजे किती टक्के उत्तर आलं? दोन टक्के. कारण आपण शेकडेवारी इथं आता काढू राहिलो, कारण किती टक्के विचारलं, इथं पण शेकडा किती विचारलेला आहे, म्हणजे याचं उत्तर किती भेटलं आपल्याला? दोन टक्के. हे टक्के चिन्ह किंवा पुढे शेकडा लिहिण्याचं विसरू नका. याला दोन टक्के किंवा शेकडा दोन असं तुम्ही म्हणू शकता, असं तुम्ही म्हणू शकता नाही, असं म्हणावंच लागेल. ठीक आहे, आणि याला पण तुम्ही शेकडा सहा असं म्हणा, शेकडा सहा, एकतर सहा टक्के लिहा किंवा शेकडा सहा, दोन्ही पण काही पण चालेल, किंवा त्याच्यापुढे तुम्ही टक्के डायरेक्ट शब्दसुद्धा लिहू शकता. ठीक आहे, तर हे प्रश्न इझिली विचारले जातात, तर बघा कशा पद्धतीनुसार सॉल्व करता येतील. पुढचा एक प्रश्न बघूया.